खूप दिवसांपासून हॉटेलला जेवायचं चालू होतं, पण चांगलं हॉटेलच भेटत नव्हतं. मग जनाबाई म्हणे, पिंपळगाव बसवंतच्या टोल नाक्याजवळ न्यू गावकरी हॉटेलला जाऊ, तिथं जेवण लय क्वालिटी राहतं. म्हटलं बाहेर गर्दी बघून तर वाटतंय, पण आता मध्ये गेल्याशिवाय तर काही कळणार नाही. मग हॉटेलमध्ये आलो, इथला अँबियन्स बघूनच एकदम फ्रेश वाटलं. जेवायला इथल्या पाणी बॉटल सुद्धा त्यांच्या हॉटेलचं नाव आहे. मग तेवढ्यात इथले दिदी लोक आणि दादा लोक मस्तपैकी आपल्या थाळ्या घेऊन आले. आता जेवायला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला इथल्या थाळ्यांबद्दल दोन शब्द सांगतो. तर चिकन थाळी फक्त 240. यामध्ये तुम्हाला चिकन थाळी, चिकन मसाला, चिकन खिमा, चिकन टिक्का, बाजरीच्या भाकरी, सुकट आणि इंद्रायणी राईस आणि व्हेज मध्ये पनीर मसाला, मिक्स व्हेज, दाल तडका, राईस, रोटी, चपाती, पापड, दही, लोणचं, ठेचा. आणि मला एवढं सांगस तोवर इकडे पोरं भिडले पण जेवायला. मला म्हणे, तू बस सांग, आम्ही घेतो जेवण तोपर्यंत. जेवायला मग यांच्या रिएक्शन पाहून मला काच दम निघतो. आधीच मला मोकार भूक लागेल होती. मग काय, दिला दणका उठून. आणि अजून एक सांगायचं राहिलं, इथं चिकन रान, मटन रान पण भेटतं बरं का. आणि यांचे जेवण पण झाले आणि मला म्हणे, आवर पटकन. म्हटलं खरंय भो. जेवायला तुम्ही घेतलं जेवण करून आणि आता मला म्हणते आवर पटकन. आणि इकडे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था आहे बरं का, त्यामुळे फॅमिली सोबत निवांत टाइम स्पेंड करता येतो.
जेवण वगैरे खूप छान आहे. आम्हाला आवडलं, आम्ही पुन्हा पुन्हा येत जाऊ.
जेवण पण छान. दीदीला सांगितलं मग आम्ही.